आजकाल नवरा बायको थोडं जरी भांडण झालं तर नवऱ्याचा एक परफेक्ट शब्द असतो, हां, तुझ्या भावाचा फोन आलता, बहुतेक तुझ्या भावानं तुला शिकवलेलं दिसतंय, त्यांना आपला परपंचच बघवत नाही, देखवत नाही, किंवा तुझ्या आईनं शिकवलेलं दिसतंय. असं बोलताना त्यांना लाज वाटत नाही, खरंच इतकी सुद्धा वाटत नाही. उद्या जर तुमच्या बहिणीला तिच्या सासरचे असे बोलले की तुझा भाऊ किंवा तुझी आई संसार मोडती, तर तुमच्या अंगाची अशी लाही लाही होती का? तर असा मेहुणा बोलला, जावई असा बोलला. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या बायकोला बोलताय का, ती कुणाची बहीण नाही, ती कुणाची मुलगी नाही का? तिच्या आईनं तिला जन्म देताना त्रास नाही सहन केला का, जो तुमच्याच आईनं त्रास सहन केलाय? आणि मग ठीक आहे, पुरीच्या आईनं संसारात नाक नाही घालायचं. अहो, सहज नवरा बायकोचं भांडण लागलं तर पोराची आई बुटकुळ्या मारती, नाकच नाही आतमध्ये लगेच. काय बाई अशीच आहे, काय बाई तशीच आहे, मला ही अशीच करती. अरे तुला नंदी बनवलं की तुझ्या बायकोनं, जरा पण बायकोला काही म्हणत नाही, बायकोला दाबात ठेवीत नाही, बायकोला धाकात ठेवीत नाही का? पोराची आई नाही का नाक घालत? अहो, भाजी करणे पासून ती धुणे भांडे पस्तोर ना त्या पोराची आई नाक घालत असती. भांड्याला साबणच राहिलं, भाजीला मीठच झालं, असंच झालं, हिला काही आणि वेळोवेळी त्या सुनाच्या आईबापाचा ना उद्धार करत असते. हिच्या आईनं हीच शिकवलं का हिच्या आईनं? आणि हीच जर सून आपल्या नवऱ्याला बोलली तर तुझ्या आईनं तुला असं शिकवलं का तुझ्या आईनं? किती मिरच्या लागतात ना. कटू आहे पण सत्य आहे. मला माहिती आहे आता ह्याच्यावर लय राग येणार भरपूर जणाला.